साने गुरुजी शिक्षण संस्थेवर होणारा प्रहार आम्ही अंगावर घेऊन सामोरे जाऊ. संस्थेच्या विरोधात होणाऱ्या कारवाया, धमक्या, तक्रारी या संबंधित उपमुख्यमंत्री फडणवीस यांना भेटून खरी परिस्थिती कथन करणार आहोत. आम्ही सर्वच संस्थेच्या पाठीमागे खंबीर आहोत. ही शिक्षणाचा ज्ञानयज्ञ लावणारी संस्था आहे, एकटी नाही. त्यांच्या विरोधात असणाऱ्यांचा सामना थेट आमच्याशी आहे. संस्थेला कोणी धमक्या देत असेल आणि अडथळे निर्माण करत असेल तर त्रास देत असेल तर त्यांना थेट आमच्याशी सामना करावा लागेल. संस्थेसोबत माझ्याबरोबरच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील आहेत. संस्थेच्या प्रत्येक अडचणींमध्ये तुमच्या पाठीमागे उभा असल्याचं मत विधानसभा सदस्य आमदार नितेश राणे यांनी Nashik मध्ये साने गुरुजी शिक्षण संस्थेला भेट देण्याप्रसंगी त्यांनी आपले मत व्यक्त केलंय.
तो किती प्रामाणिक पद्धतीने चालतो. वर्षानुवर्ष चालू असलेली ही संस्था असंख्य विद्यार्थ्यांना घडवलं आणि आजही असंख्य विद्यार्थ्यांना त्या भविष्याला आकार देण्याचं काम आपली संस्था करते. याबद्दल मला आपल्या संस्थेवर सार्थ अभिमान आहे. आम्ही असंख्य जेव्हा कार्यक्रमाला मी जातो तेव्हा आमंत्रण मिळाल्यानंतर त्या कार्यक्रमामध्ये उपस्थिती लावण्यासाठी जातो, शुभेच्छा देण्यासाठी जातो. पण जोशीजी आपल्या ह्या कार्यक्रमामध्ये फक्त उपस्थिती देण्यासाठी आलेलो नाहीये, पण आम्ही सगळेजण आपल्या संस्थेच्या मागे खंबीर पद्धतीने उभे आहोत हा संदेश देण्यासाठी आज इथे उभा आहे. असंख्य गोष्टी जोशीजींनी बोलत असताना माझ्या कानावर टाकल्या. एक चांगली चालणारी संस्था तिथे अडथळे कसे निर्माण होतात, अडथळे निर्माण करण्याचा कसे प्रयत्न होतात, काही धमक्याही देण्याचा प्रयत्न होतात, कर्मचाऱ्यांना त्यांच्या त्यांच्या हक्काच्या अधिकाराच्या गोष्टी थांबवण्याचे पण प्रयत्न होतात. या सगळ्या गोष्टी तेव्हा माझ्या कानावर आल्या आणि मग मी जोशीजींना सांगितलं की इथे आपल्याशी बोलण्यापेक्षा मी थेट आपल्या संस्थेमध्ये येऊन ज्याला काय ऐकायचं असेल, ज्याला काय बघायचं असेल, ते तुमच्या मागे नेमकं कोण उभं आहे हे मी तुमच्या संस्थेमध्ये येऊन जेव्हा बोलेन तेव्हा ऐकणारे आणि मस्ती करणारे सगळे गप्प बसतील, म्हणून आवर्जून इथे आलेलो.
Nashik रोड येथील साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेचा बासष्टावा वर्धापन दिनानिमित्त झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी राणे बोलत होते. यावेळी Nashik विभागाचे पोलीस महानिरीक्षक बीजी शेखर, माजी महापौर अशोक दिवे, संस्थेचे अध्यक्ष प्रवीण जोशी, खजिनदार मिलिंद पांडे, सचिव अनिल रिंगळे, विश्वस्त डॉक्टर भूषण कानवडे हे देखील यावेळी उपस्थित होते. विशेष पोलीस महानिरीक्षक बीजी शेखर हे प्रमुख अतिथी होते. त्यावेळी त्यांनी शिक्षण ही क्रांतीची नांदी आहे. आज तरुण पिढी भरकटली आहे. या तरुण पिढीला साने गुरुजींच्या विचारांची, शिक्षणाची गरज आहे. त्यांचे विचार तरुणात रुजवण्याची आवश्यकता आहे. भरकटलेले विद्यार्थी संगतींमुळे बिघडतात, त्यांना सुसंस्कृत करून शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणायचं असेल, साने गुरुजी आमचे आदर्श होते आणि आहेत, असे देखील यावेळी बीजी शेखर यांनी म्हटलंय. माणसाला माणुसकीप्रमाणे वागवावे अशी त्यांची शिकवण आहे. भारतीय संस्कृतीवर पहिले पुस्तक त्यांनी लिहिले होते. मात्र विद्यार्थी घडवण्याचं कार्य ही शिक्षण संस्था करत आहे, असं देखील बीजी शेखर यांनी भाषणाच्या दरम्यान म्हटलंय.
वर्धापन दिनानिमित्त काही आपल्याकडनं काही योजना असतील किंवा आपल्याकडनं काही मनोध्येय असतील, आपल्याकडनं काही ध्येयवाद असेल, त्या ध्येयवादाचं सुद्धा प्रकटीकरण भविष्यामध्ये व्हायला पाहिजे, जेणेकरून त्याचा लाभ विद्यार्थ्यांना होईल. हा भरकटलेला विद्यार्थी जो आहे तो पुन्हा आपल्या ट्रॅकवरती येऊ शकेल. कारण आम्ही पाहतो अनेक विद्यार्थी आता संगतीमुळे बिघडतात आणि त्या मग ते वेगवेगळ्या प्रकारची संगत असेल, ड्रग असेल किंवा अजून काही गोष्टी असतील, तर ह्या विद्यार्थ्यांना आपल्याला पुन्हा सुसंस्कृत करायचं आहे, आपल्याला पुन्हा मेन प्रवाहात आणणं गरजेचं आहे. आणि ह्या गोष्टी आपल्या शिक्षण संस्थेच्या वतीने होत्या. खऱ्या अर्थाने अभिमानास्पद गोष्ट आहे. आदर्शवाद जो आहे तो नेहमी त्याचं जोपासना करण्यामध्ये वाढतो. जसं एखादा दिवा आहे, दिव्याला तेल ओततो तर त्याची ज्योत जी आहे ते प्रकाश सगळ्यांना देते, तशा प्रकारे विद्यार्थी हा सुद्धा एक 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 असा म्हणजे छोटासा मातीच्या गोळ्यासारखा असतो, त्याला जसजसा आकार देऊ तशा प्रकारचं त्याचं व्यक्तिमत्व फुलतं.
माजी महापौर अशोक दिवे यांनी देखील आपले मनोगत यावेळी व्यक्त केलं.
या शिक्षण संस्थेसाठी जर कदाचित केंद्राकडून आपल्याला भरघोस मदत देता आली, यांच्या भावी योजनेंना जर मदत देता आली तर निश्चितपणे आपल्याला धन्यवाद जेवढे देता येईल तेवढे कमीच राहतील. या शिक्षण संस्थेचा प्रश्न फार कमी आहे, पण उभारी फार मोठी आहे, स्वप्न फार मोठी आहे आणि ही स्वप्न साकार करण्यासाठी मदतीच्या हाताची खऱ्या अर्थाने गरज आहे. आणि म्हणून मी नितेशजी राणे साहेबांना एक विनंती करेन की आपण आम्हाला एकदा संधी द्या, आम्हाला एकदा संधी द्या, आपण आपल्याला भेटून आमच्या गरजा खऱ्या अर्थाने आपल्या कानावर आम्हाला घालायच्या आहे आणि त्या गरजा आम्हाला आपल्याकडून पूर्ण होतील अशी आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे.
यावेळी गुणवंत शिक्षक अशोक बागुल, राजाराम गायकवाड, पल्लवी जोशी यांचा तर गुणवंत विद्यार्थी काजल कानवडे, साक्षी हडवले, अक्षदा कानवडे, श्रेया जाधव, साक्षी बाफाळे, धनश्री होलगीर, सायली भोपाळ, शुभम ढगे, रितिका देशपांडे, प्राजक्ता सोनवणे, श्रावणी उगले, ओमकार आपकर आदींना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. यावेळी जोशी यांनी आपले मत व्यक्त केलंय.
आणि कौतुक याचं वाटतं का आपण ज्या पदाला आहोत, आपण जे कामं करत आहोत, आपल्याला जे उच्च स्थान आहे त्याबाबत कुठलाही अभिमान या माणसाला नाही. मी ज्या दिवशी भेटायला गेलो त्या दिवशी हा माणूस चक्क माझ्या पाया पडला आणि आत्ताही पाया पडला. ही त्यांची नम्रता मला इतकी भावून गेली. त्यांना त्याच्याबद्दल काही वाटणार नाही, पण आमच्यासारख्या लोकांना त्याचं जास्त कौतुक आहे आणि आमच्यासारख्यांना एक आदर्श आहे की तुम्ही कुठल्याही पदावर काम करा, कुठल्याही स्तरावर जा, परंतु आपले पाय जमिनीवर ठेवा. आपल्याला अनेक विद्यार्थी पाया पडतात, आमचे अनेक शिक्षक शिक्षिका आमच्याकडे येतात, भेटतात, आम्ही तुमचे वाढदिवस वगैरे करतो साहेब, त्यावेळेला आमच्याकडे बरेच शिक्षक लोक हे करतात. परंतु एक आत्मीयता, एक आपलेपणा, प्रेम जे आम्हाला तुमच्याकडून मिळालं आहे ते पुढे चिरकाल तसंच राहावं ही माझी अपेक्षा आहे. आणि आपण आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिला हे मी खरंच मनापासून संस्थेच्या वतीने, आमच्या सर्वांच्या सं संस्था चालकांच्या वतीने आपले खरंच मनपूर्वक आभार मानतो. यामध्ये आज आमची संस्था एकसष्ट वर्ष पूर्ण झालेले, बासष्ट वर्षात आहे. त्या काळात सुरू केलेले हे या ज्ञानकुंड जे आहे ते अजून आम्ही पुढे नेत आहोत आणि ते आम्ही फुलवत आहोत. आता हे ज्ञानकुंड किंवा धगधगती मशाल ज्यावेळेला आपण हातात घेतो त्यावेळेला तिथे चटके बसतात आणि तिथे त्रासही होतात, परंतु खरा तो एकची धर्म हे ब्रीदवाक्य आम्ही ठेवलेलं आहे. कुणी कितीही त्रास देवो, काही हो, परंतु आम्ही आपलं काम आमचं इमानाईद्वारे काम करीत आहोत.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक के जे मेहता हायस्कूलचे प्राचार्य धनंजय पाठक यांनी केलं, तर सूत्रसंचालन मंगेश जोशी, शीतल भाटे यांनी केलं. संयोजन प्राचार्य आशिष कुटे, माजी प्राचार्य प्रकाश झेंडे, माजी प्राचार्य भागीनाथ घोटेकर, ज्ञानेश्वर देवरे, माजी प्राध्यापक डॉक्टर अश्विनी दापोरकर, आनंद बोहरा, संगीता बोहरा, माजी प्राचार्य R V Joshi, P K Shelke यांनी केलंय. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.